आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे कल्याणमधून. कल्याण हत्येप्रकरणी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. अल्पवयीन मुलीच्या हत्येमध्ये आरोपीच्या पत्नीचाही सहभाग असल्याचं उघड झालंय. आरोपी गवळीची पत्नी साक्षीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर चौकशी केली असता ही माहिती समोर आली आहे. 13 वर्षीय मुलीवर अत्याचार करून निर्घृण हत्या केली गेली. कल्याणच्या कोळसेवाडीतील हा संतापजनक प्रकार आहे. दरम्यान या प्रकरणी ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली दरेकर आपल्यासोबत जोडल्यात. वैशालीजी, कल्याणमध्ये हा प्रकार घडलेला आहे. एका अल्पवयीन मुलीची हत्या झालेली आहे आणि त्यामध्ये आरोपीच्या पत्नीचा सुद्धा सहभाग असल्याचा धक्कादायक प्रकार माहिती ही समोर आली आहे.
हो, अतिशय दुर्दैवी आहे हे, कारण एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार होऊन तिचा निर्घृणपणे खून केला जातो आणि त्यात जर असं जर त्याच्या पत्नीचाही सहभाग असेल ते अतिशय निंदनीय आहे आणि हे विकृतीकरण आहे आणि विकृत माणसांचंच हे काम असू शकतं, हे असं काही विचार करणे आणि असं काही करणं. मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठेतरी पोलिसांचा किंवा यांचा धाक राहिलेला नाहीये लोकांवर, म्हणून हे असे असे वारंवार गुन्हे घडत आहेत.
जी, मात्र काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं बदलापूरमध्ये असा प्रकार घडला होता, आता कल्याणमध्ये घडलेला आहे. कठोरात कठोर शिक्षा याही आरोपीला व्हावी अशी मागणी असेल?
नक्कीच, म्हणजे बदलापुरातला जो प्रकार घडला तो निंदनीय होता आणि त्याच्याबद्दल त्या आरोपीला देखील शिक्षा केली गेलेली आहे, तेही आपण सगळ्यांनी बघितलंय. असं होऊन सुद्धा जर कोणी पुन्हा एकदा असं करत असेल याचा अर्थ पोलिसांचा तरी धाक नाहीये किंवा कायद्याचं जे काय आहे भीती वाटायला पाहिजे ती नाहीये आणि समाजामध्ये विकृतीकरण वाढत चाललेलं आहे. हे त्याचं द्योतक आहे की आरोपीची पत्नी सुद्धा त्यांना साथ देते एका मुलीवर अत्याचार करण्यासाठी. हे अतिशय खरंच वाईट गोष्ट आहे आणि मला असं वाटतं हे वारंवार प्रकार घडतायत, याबाबत खरंच सरकारने काहीतरी ठोस पावलं उचलायला पाहिजेत.
पोलीस प्रशासनानं कठोर पावलं उचलायला हवीत या संदर्भात.
नक्कीच उचलायलाच हवेत पोलीस प्रशासनाने.
जी
पोलिसांकडे येणारी प्रत्येक तक्रार जी आहे तिच्याकडे पोलिसांनी कानाडोळा न करता सर्वप्रथम तिला प्राधान्य देऊन बघितलं पाहिजे. ज्या वेळेला एखाद्या मुलीचे आई वडील मिसिंग आहे किंवा अजून काही कंप्लेंट घेऊन येतात त्यावेळेला, परंतु बऱ्याचदा असं वाटतं की दिसतं असं की पोलीस त्याकडे तेवढ्या म्हणजे लक्ष देत नाहीयेत, किंबहुना थोडंसं दुर्लक्ष केलं जातं.
जी जी, धन्यवाद वैशालीजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर कल्याण हत्या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. अल्पवयीन मुलीच्या हत्येमध्ये आरोपीच्या पत्नीचाही सहभाग असल्याचं समोर आलंय.
की या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होऊन फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. परंतु पुन्हा अशा नराधमांनी जर मुलींवरती महिलांवरती अत्याचार केला तर असा एक कायदा आणावा की त्या नराधमांना अशी विकृती करण्यात बिलकुलच त्यांची हे मनधरणी झाली नाही पाहिजे. मी मुलींनाही असं सांगते की कोणत्याही नराधमांनी, कोणत्याही विकृतांनी जर आपल्याला वाईट नजरेने पाहिलं तर लगेच आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगावं, तरच कुठेतरी या घटनेला आळा बसेल. आणि मी जसं आतापर्यंत पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य केलेलं आहे, यापुढेही सहकार्य करावं आणि राज्य शासनाला लवकरात लवकर याविषयी निर्णय घ्यावा या संदर्भात मी सांगते.
12 वर्षाच्या लहान चिमुकलीचं ती खाऊ घेण्यासाठी घराबाहेर पडली आणि ती अचानक बेपत्ता झाल्यानंतर तिच्या कुटुंबातल्या लोकांनी ते शोध सुरू केला. त्यानंतर कळालं की तिच्यावरती तिची जेव्हा डेड बॉडी मिळाली बापगाव ठिकाणी, तेव्हा कळालं की तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि अत्याचार करण्यात आला. ज्या आरोपीने अत्याचार केलं त्या आरोपीवर याच्यापूर्वी सुद्धा 4 ते 5 गुन्हे दाखल आहेत. मला वाटतं की जसं बदलापूरच्या अक्षय शिंदेला एन्काउंटर केला तसं या कल्याण पूर्वेच्या जनतेला अपेक्षा आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडनं अपेक्षा आहे की त्यांनी तीच भूमिका घेऊन या विकृतीला ठेचून मारलं पाहिजे.
तर कल्याणमध्ये 13 वर्षीय मुलीवर अत्याचार केला गेला, त्यानंतर या मुलीची हत्या केली गेली. मात्र याबाबत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या हत्या प्रकरणामध्ये आरोपी गवळी याच्या सोबत त्याच्या पत्नीचाही सहभाग असल्याचं समोर आलंय. 13 वर्षीय मुलीची हत्या केल्यानंतर या मुलीला बोपगाव या ठिकाणी फेकून दिलं गेलं आणि यामध्ये त्याच्या पत्नीचाही सहभाग असल्याचं समोर आलंय.